नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 29 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 120. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी अनुया काळे यांची एक गझल घेऊन आले. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: थांब थोडी भाळताना, थांब थोडी भाळताना, मानसे सांभाळताना, वाटते कोणी पहावे, वाटते कोणी पहावे, दोन अश्रू ढाळताना. कोण परका कोण माझा जाण तू न्याहाळताना, कोण परका कोण माझा जाण तू न्याहाळताना, काय भीती माणसांना, काय भीती माणसांना, कायद्याला पाळताना. वाटली उन्हे बरी ती, वाटली उन्हे बरी ती, सावल्यांना टाळताना. पालवीची सुप्त ग्वाही, पालवीची सुप्त ग्वाही, जीर्ण पाने गाळताना. हात माझे तोकडेना जीवना कवटाळताना, हात माझे तोकडेना जीवना कवटाळताना, थांब थोडी भाळताना, माणसांना सांभाळताना, थांब थोडी भाळताना, माणसे सांभाळताना. अनुयाताईंची आजची ही गझल तुम्हाला कशी वाटली पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. मनापासून धन्यवाद.